सातपुडाच्या पर्वतरांगात असलेल्या पाल शिवारातील गारबर्डी पाड्यावर 24 वर्षापासून जिल्हा परिषदेची स्वतःची शाळाच नाही. 24 वर्षापासून जिल्हा परिषदेची शाळा भरते कालबाह्य झालेल्या पाटबंधारे कार्यालयाच्या खोल्यांमध्ये. कालबाह्य झालेल्या खोल्यांमध्ये शाळा भरत असल्याने जीव धोक्यात टाकून शिक्षकांना करावी लागते ज्ञानार्जन. जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील सातपुडाच्या पर्वतरांगात असलेल्या पाल शिवारातील गारबर्डी आदिवासी पाड्यावर जिल्हा परिषदेत शाळेची स्वतःची इमारत नसल्याने गेल्या 24 वर्षापासून जिल्हा परिषदेत शाळा कालबाह्य झालेल्या पाटबंधारे कार्यालयाच्या खोल्यांमध्ये भरत असून त्यामुळे जीव मुठीत घेऊन शिक्षकांना विद्यार्थ्यांना शिकवावे लागत आहे. या जिल्हा परिषद शाळेत पहिली ते चौथीपर्यंत वर्ग असून 35 विद्यार्थ्यांसाठी केवळ दोनच शिक्षक या ठिकाणी ज्ञानार्जन करत आहे. गारबर्डी हा आदिवासी परिसर असून या ठिकाणी गावठाण जागा उपलब्ध नसल्याने 2001मध्ये स्थापन झालेली जिल्हा परिषद शाळा बंद असलेल्या पाटबंधारे विभागाच्या कार्यालयात सुरू करण्यात आली. मात्र या पाटबंधारे विभागाचे हे जुने कार्यालय कालबाह्य झाले असून या ठिकाणी सुरू असलेली शाळा ही विद्यार्थ्यांसाठी धोकेदायक ठरत आहे. त्यामुळे प्रशासनाच्या वतीने शाळेसाठी जागा उपलब्ध करून देऊन शाळेची नवीन इमारत बांधावी अशी मागणी शिक्षक व पालकांकडून केली जात आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
हे आमच्या गावात सुकीधरण पाड्याला दोन शिक्षक आहे आणि मुलं त्यांचे विद्यार्थी एवढे आहे, म्हणजे बसायला त्यांना पण त्रास होत आहे, बेंच वगैरेवर बसायला पण त्रास होत आहे. म्हणजे लवकरात लवकरात काम पटकन व्हायला पाहिजे, शाळा इमारत बांधायला पाहिजे. मग त्यांना खेळायला असं गार्डनसारखं पाहिजे, मोकळी जागा पाहिजे. असं रोड पण येऊन जातो आहे समोर. पाणी प्यायला त्यांना घरी जावं लागतं, पाणीचे पण प्रॉब्लेम आहे. आणि शाळामध्ये बसायला पण त्यांना म्हणजे सरकारी पाटबंधारा ऑफिस कॉलनी आहे, तिथं दोन रूम आहे, तिथं बसवता मुलांना. म्हणजे खूप अडचण होते. खिचडी शिजवण्यासाठी पण रूम नाही आहे, ते आपलं आपलं घरून खिचडी शिजवणारी बाई पण तिथून स्वयंपाक करून आणता, म्हणजे जागा नाही आहे इथं, म्हणून ते घरून शिजवता.
मग तुमची मागणी काय आता?
मग आता आम्हाला लवकरात लवकर इमारत पण पाहिजे आणि मुलांसाठी सोय पाहिजे आणि दोन शिक्षक आहे, मग लागलं तर शिक्षक पण पाहिजे आम्हाला एक. आणि पाणीचं खूप मोठं प्रॉब्लेम आहे, पाणी नाही मिळत इथं. जर नदीला गेलं आंघोळ करायला, आता हे पावसाळा चालू आहे, जर मुलं गेले, बाया गेलं, म्हणजे बाहेर गावाचे लोक येतात, ते पण त्रास देतात, असं पण आहे. मग बाया खुल्यामध्ये आंघोळ करायला जातात. जर पाणीची समस्या जर गावात राहतं मग कोण जातं बाहेर नदीवर आंघोळ करायला? खुल्यामध्ये कोणी जाणार नाही. पण हे पण एक खूप मोठी समस्या आहे आमच्या सुकी धरण पाड्याला. पाणी प्यायला एवढं लांबून आता मग आंघोळ करायला पण पाणी तेच वापरणार, मग पाणी बाई पूर्ण दिवस पाणीमध्येच चाललं जातं त्यांचं.
डोक्यावर दोन दोन तीन तीन हंडं उचलून आणता. मग बायांचं म्हणजे पूर्ण दिवस पाणी आणि स्वयंपाकमध्येच जातो.
तुम्हाला शासनाच्या मूलभूत सुविधा भेटल्या का इथे? राशन कार्ड व योजना वगैरे?
योजना काही नाही, फक्त राशन एवढं भेटतंय, नाही दुसरं काही योजना भेटला नाही आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हे आहे, हे आदिवासी भागामध्ये आहे. दुर्गम भागात असल्यामुळे इथं जे गाव आहे, गाव फॉरेस्टमध्ये होतं अगोदर. आता ही जागा 2022ला मिळाल्यानंतर लोकांना गावठाण वगैरे मिळालेलं आहे, जागा मिळालेली आहे. पण माझ्या शाळेला जागा उपलब्ध आहे, पण आतापर्यंत काम सुरू झालेलं नाही आहे.
किती वर्ष झाली?
3 वर्ष झाले. त्याच्यानंतर इथं पाण्याचे खूप व्यवस्था हे आहे, कारण की पाणी हे लोकांना प्यायला नाही आहे, विहीर नाही आहे, पंप नाही आहे आणि कमीत कमी 1.5-2 किलोमीटर हे एका धरणाचा झिरा आहे, तर तिथून ते पाणी आणता प्यायला. आणि तिथं शेळ्या मेंढ्या वगैरे तिथं चरतात, त्यांची घाण वगैरे असते, त्याच्यामुळे त्यांचं कॉलरा वगैरे असं होतो, पाण्यामुळे दुष्परिणाम होतात आणि त्यांचे मुलांचे म्हणजे दवाखान्याचे पण हाल आहे इथं.
ही जी शाळा आहे ही किती ते कितीपर्यंत?
ही शाळा आहे पहिली ते चौथीपर्यंत आहे, पटसंख्या 30 आहे आणि शिक्षक 2 आहेत आम्ही.
किती शिक्षक आहे? मग आता ही जी शाळा आहे फक्त दोनच वर्ग आहे, तर वर्गामध्ये कसं शिकवता तुम्ही? दोन दोन पहिली ते चौथी.
सर, पहिले तर ही गोष्ट आहे की ही बांधकाम जी शाळा आहे ही आमची नाही, शासकीय इमारत नाही आहे. ही पाटबंधारे खात्याचे ते खोल्या रिकाम्या होत्या, त्याला मी रिपेरिंग वगैरे करून भरवतो आहे. 8 बाय 8ची एक एक खोली आहे. 5-5 6-6 बेंच बसतात त्याच्यामध्ये. आम्ही पहिली दुसरीचा वर्ग एकत्र बसवतो आणि तिसरी चौथीचा वर्ग एकत्र बसून आम्ही अध्यापन त्यांना करतो.
फक्त दोन शिक्षक काय शिकवतात तसं?
सर्वात पहिला असा आहे मुद्दा आहे की ह्या बोली भाषेचा त्यांचा प्रॉब्लेम आहे. आम्हाला सगळं खिचडी करून त्यांना शिकावं लागतं. हिंदी, मराठी, इंग्रजी असं करून त्यांना शिकावं लागतं. आणि जसे जसे मुळे मोठमोठे होत जातात तसे त्यांना मराठीचं ज्ञान होत राहते. त्यांना कमीत कमी त्यांची क्षमता वाचता येणे, बाराखडी येणे, वाचता येणे किंवा 100पर्यंत त्यांना ओळख वगैरे यायला पाहिजे. आम्ही एवढी मदत करतो.
मग आता तुमची मागणी काय शासनातर्फे?
शासनातर्फे हे ज्या मागणी आहे की आम्हाला पाणी आणि शाळा बांधून द्यायची.
का आपले जिल्हाधिकारी यांनी काय सांगितलं तुम्हाला?
त्यांनी आम्हाला दिले, जागा दिली आहे आणि त्यांची खूप मोठी म्हणजे हे आहे की बुवा आम्ही 22-23 वर्ष लढत होते, पण त्यांनी अचानक येऊन आम्हाला साहेबांनी जागा दिली आणि ते उपलब्ध करून दिली. आता बांधकाम आम्हाला मिळेलच.
आमच्या गावाले शाळा मूलभूत समस्या ते तसंच आम्हाला पाण्याची पण तेच समस्या आणि लाईट पण राहत नाही आमच्या गावाले, लाईन पण राहत नाही. ते मोठी लाईन आहे, 10 घंटे राहता, रात्री येता किंवा एक हप्ते राहता किंवा दुसऱ्या हप्त्याला दिवसाला राहता. आणि पोरांले पण ते लाईट नसल्यामुळे त्यांना अभ्यास करायला पण त्रास होतो. आणि बायांले पण पाणी भरून आणायला 2 किलोमीटर पायदळ जाऊन तिथून आणायचं आणि स्वयंपाक करायचं, आंघोळीले पण नदीला जावं लागतं आम्हाला. म्हणून हे आमची मूलभूत समस्या 3 आहे.
शाळा आणि पाणी आणि लाईन.
पाणी की ये.